प्राची होते तयार आणि प्राचीने ऑलरेडी यूज करायला सुरू केला आहे. कसं वाटतंय?
येस, हे आहे माझं डायसन एअररॅप जे सूरजने काल मला दिलं. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला की सूरजने मला हे सरप्राईज दिला. आणि मी आज म्हणजे रात्री तर मला झोपच नाही लागली, पण सूरज लवकर झोपून गेला, तरी मी आज सकाळी उठल्या उठल्या याला सेटअप केलाय आणि आता यूज करायला पण स्टार्ट केलाय. सो आजची जी हेअरस्टाईल आहे, मेकअप तर मी केलाय, पण हेअरस्टाईल जी आहे ती मी डायसन थ्रूच करणार आहे. हाफ वे हेअर करून झालेले आहेत अँड मी ऑलमोस्ट रेडी होणार आहे. मला अजून कर्ल्स करायचे. डायसनचं मी आज सगळ्याच्या सगळंच वापरते. आणि इकडे बघा, बघा या माणसाला,
मी पण काहीतरी उपयोग करतो.
माझ्यासाठी घेतलंय बोलतो आणि सगळं वापरतोय बघा.
हेअर ड्रायर तर यूज करू शकतो.
किती मजा येते त्याला. So we are getting ready आणि आम्ही आता जाणार आहोत बाहेर. सूरज मला कुठेतरी घेऊन जाणार आहे. I don't know कुठे घेऊन जाणार आहे ते. So let's see. बनला ना?
हम्म.
काय हा फॅन आहे ना, फॅन छोट्यात मोठं करायचं.
प्राची पण आता शिकते काय काय गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आणि ट्राय करते,
हा, मला पण थोडा टाइम लागेल.
पण जमतंय. मस्त ते ऑटोमॅटिकली ते हे करून घेतं म्हणून इझी पडतं ना.
हा, हे बघ, हे बघ, भारी ना.
अं, एकदा सवय झाली तर होऊन जाईल.
रोज हा, रोज सवय झाली तर फटाफट होईल. आता कसं सवय नाही ना, त्यामुळे थोडस समजायला उशीर जाईल. छान ना?
हां. प्राचीने तिची हेअरस्टाईल कंप्लीट केली. उलट पूर्ण मागे दाखव, मागे दाखव पूर्ण. हां, छान
अजून इथले थोडेसे बाकी आहेत, हे जे वरचे वाले होते ते.
होतंय पण कम्पॅरेटिव्हली.
हा हा, मस्त ना?
हम्म.
चल नाही तर पुढचं करते पण आहे. आणि तुम्ही बघू शकता मी कर्ल्स केले, पहिल्यांदा केले डायसन एअररॅप यूज करून. म्हणजे मला नाही माहिती माझे परफेक्ट झाले की नाही, पण जसे सुद्धा झालेत मी खूप हॅपी आहे. बघून बघून मला खूप आनंद होतोय. अँड म्हणजे हळूहळू मी शिकेल करायला, अजून जसं जसं प्रॅक्टिस होईल तसं तसं मी अजून करायला शिकेल. आणि लिटरली मी तुम्हाला खोटं नाही सांगणार, मी जसं हे केले कर्ल्स त्याच्यानंतर मी आईंना जाऊन दाखवले, पप्पांना जाऊन, पप्पांना जसं समजलं नाही की काय केलंय मी, पण स्टील मी पप्पांना जाऊन सांगितलं, मम्मीला व्हिडिओ कॉल केला, दीदीला व्हिडिओ कॉल केला, सगळ्यांना व्हिडिओ कॉल करून करून दाखवलं की माझे केस बघा. <laughs> Thank you.
छान दिसत आहेत पण. चला मग आता उशीर होतोय खूप.
हा चल चल.
चल.
तर मग आम्ही आता निघालेलो आहे. अँड सूरज कुठे घेऊन चाललाय तू आज मला? यावेळेस सूरजने फुल असं सरप्राईज ठेवलं तुम्हाला कुठे घेऊन चाललाय. पहिले तो बोलला मग कुठे घेऊन नाही चाललोय तुला, आणि आता बोलतोय की आपण चाललोय म्हणून.
आणि ते पण तू त्याच्यात पण तू खराबी केली.
मी काय करावे केले?
टाइमपास करते नुसता.
ए, मी केस करत होते ना माझ्या नवीन डायसननी.
मग आधीपासून तयार व्हायचं ना. तुला टायमिंग दिलं त्याप्रमाणे कधीच रेडी होत नाही तू.
मला काय माहिती, स्टील कुठे घेऊन चाललाय ते तर सांग.
चाललोय कुठे ते?
तर सूरजनी त्याच्या साईडून खूप प्रयत्न केला की मला कळू नये की आम्ही कुठे चाललेलो आहे. त्याला सरप्राईज ठेवायचं होतं शेवटपर्यंत, जोपर्यंत आम्ही पोहोचत नाही तोपर्यंत. <laughs> पण मी पण आजकाल गाडी चालवते. हा सूरज, मी आजकाल गाडी चालवते आणि आणि आता मला रस्ते माहीत झाले आहेत.
हिला आणि हिला रस्ते माहिती आहे.
मला माहिती आहे कुठला रस्ता कुठे जातो, कुठून कसं जातं ते. <laughs> कारण काय मी आता गाडी चालवते त्याच्यामुळे जास्त अलर्ट असते, कुठून कसं जायचं असतं, प्रश्न विचारत असते. सो सूरजने मला सांगितली एक वेगळी जागा जिकडे जायचं आहे म्हणून, आणि तो रस्ता हा नाहीये. सो त्याच्यावरून मला असं समजलं की आपण तिकडे तर नाही चाललोय म्हणून. <laughs> आणि मग मी सूरजला विचारलं तर सूरजने डिरेक्टली सांगून दिलं की हा बाबा मी अजून तुझ्यासोबत खोटा नाही बोलू शकत आणि लपवू नाही शकत.
किती म्हणजे किती लपवणार आहे मी? एवढे प्रश्न उत्तर द्यायच्या. घे बाबा, मी मॅप वरती लावला नव्हता.
<laughs>
मी मोबाईल बघून बघून आता शेवटी म्हटलं घे बाबा, हे इकडे चाललोय आपण. मॅप वरती लावला, आता चाललोय तिकडे.
सो आम्ही चाललो आहे Bastianला, जे की Shilpa Shettyचं रेस्टॉरंट आहे आणि मला खूप दिवसापासून जायची इच्छा होती, पण सूरजला वर्थ नाही वाटत. सूरज म्हणतो की वर्थ नाही आहे ते, बट स्टील माझी इच्छा म्हणून त्यांनी बुक केलंय. आणि मी त्याला तेच बोलले की तू कसं काय केलं, एवढं प्रेम कसं काय करू शकतो तू माझ्यावरती. हा
करतो करतो तर काय काय बोलू मी त्याच्या व्यतिरिक्त?
<laughs> thank you. So best birthday आहे माझा यावेळेसचा. यावेळेसचा बर्थडे खूप जास्त स्पेशल झाला ना.
अं, होईल, अजून पण भरपूर बर्थडे आहे ना बाकी.
येस, अजून खूप बर्थडे येणं बाकी, अजून खूप सेलिब्रेशन्स बाकी आहेत. अँड मी कशी दिसते ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. माझा आज मेकअप कसा झाला, मी कशी दिसते, माझा ड्रेस कसा दिसतोय ते. सूरजने तर मला काय सांगितलं नाहीये.
अरे काय खोटं बोलतेस रे? किती वेळ तू बोलून झालं, छान दिसते, छान दिसते, उठून दिसते.
सो आम्ही ऑलमोस्ट पोहोचलोय. इथे कोहिनूरची बिल्डिंग आहे आणि
आणि मुंबईला सुट्टीच्या दिवशी पण यावं लागतं
<laughs>
प्राचीसाठी.
मला खूप एक्साइटमेंट होती आता.
Forty eighth floor.
Forty eight फ्लोअरला आहे रेस्टॉरंट. सो आता आम्ही चाललोय वरती.
मस्त आहे ना?
मी वाईब बघेल तर फुल एस्थेटिक आणि खूप सुंदर दिसतंय. आणि मला हा टेबल पण केला आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे व्ह्यू इथून इतका सुंदर दिसणार आहे ना. आणि फॉर्टी एट फ्लोअर वरती आहे, म्हणजे लिटरली असं वाटतं आम्ही खूप वरती आणि इकडनं पूर्ण मुंबई दिसू शकते आम्हाला. तर खूप एक्सायटेड आहे. आणि त्या सनसेट सुद्धा होईल. सो आम्ही सनसेट सुद्धा एन्जॉय करणार आहे इकडे. आणि मी खूप सारे फोटोज, व्हिडिओज काढले. सूरजने माझे एवढे छान छान फोटोज काढले की काय सांगू. व्हिडिओ साईडमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि मला हा एक्सपिरियन्स ना खरंच करायचा होता, खूप दिवसापासून करायचा होता.
आणि मला पण ऍक्च्युली वर्थ it वाटतंय. खूप छान जागा आहे, खूप मस्त आहे.
म्हणजे एकदा तरी येऊन स्पेंड करायला पाहिजे, तुम्ही वाईब वगैरे बघितली पाहिजे.
येऊ शकतो.
खूप सुंदर आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prachi, happy birthday to you.
आलो आणि त्याच्यानंतर आई बाप्पांसोबत सेलिब्रेट नव्हता केला बर्थडे माझा, म्हणून आता आम्ही आई बाप्पांना घेऊन हॉटेलमध्ये आलोय. काय खाणार पप्पा?
पप्पांची आवडती भाजी कोणती आहे? नाही नाही, खरं ने नेहमी
मी सांगते, दाल तडका, दो कडक रोटी.
नेहमीच आहे पप्पांचं. फायनली आम्ही घरी आलो आहोत आणि आई पप्पांसोबत पण आम्ही एक छोटीशी पार्टी केली आहे अँड <laughs> डिनर करून घरी आलो आहोत. खूप
आम्ही तर खूप खाल्लेलं तिकडे, पण तरी सुद्धा आई पप्पांसोबत म्हटलं थोडंसं खाऊया.
खूप खाल्लं.
त्यांना सुद्धा ते सकाळपासूनच झाले कुठे जायचं कुठे जायचं, बर्थडे प्राचीचा तर काय करायचं आपण आज, म्हणून म्हटलं त्यांना सुद्धा डिनरसाठी घेऊन जाऊया. अँड आजचा दिवस मी खरं सांगेल तर माझ्यासाठी खूप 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 जास्त स्पेशल होता. कारण काय, मला माझे सगळे जे जवळचे लोक आहेत ते सगळे भेटले. मम्मी फक्त नाही भेटली, पण मी मम्मीला भेटायला जाणार आहे उद्या. मी नक्की जाईल <laughs> ऑफिसला जायला जाण्याच्या आधी किंवा येताना मी कसं तरी करून मम्मीला उद्या भेटायला जाईलच नक्की. आणि मला एवढ्या सगळ्यांनी विशेस दिले इंस्टाग्रामवरती की बापरे, मी काय सांगू, खूप लोकांनी मला, खूप आपल्या इंस्टाग्राम फॅमिलीने मला खूप सारे विशेस दिले आहेत. अँड
आणि मला हे पण माहिती आहे की यूट्यूब फॅमिली पण आम्हाला तेवढंच रिस्पॉन्ड करणार आहे, कमेंट्स भरणार आहे बर्थडे विशेसनी.
अँड मला खूप छान वाटलं, म्हणजे तुम्ही लोक मला मेसेज करता आणि मी प्रयत्न केलाय एकूण एक सगळ्यांना रिप्लाय देण्याचा. आणि मी प्रत्येक वेळेला असं करते, प्रत्येक वेळेला जेव्हा पण माझा बर्थडे असतो आणि तुम्ही लोक मला विश करता किंवा व्हॉटएव्हर, कोणी पण मला इंस्टाग्रामवरती जरी मेसेज केला ना तरी सुद्धा मी मेक शुअर करते मी त्यांना रिप्लाय करू आणि त्यांचं काय असेल तर त्याच्यावरती काहीतरी त्यांना प्रश्न असेल तर काय उत्तर देऊ. बट मी प्रत्येक वेळेला सगळ्यांना रिप्लाय करते आणि माझा बर्थडे असला तरी सगळ्यांना एकूण एक लोकांना रिप्लाय केलेले आहे. आणि मला खूप आवडतं जेव्हा असं लोक मला बोलतात आणि विश करतात, माझ्यासाठी चांगल्या गोष्टी बोलतात आणि तुमच्या ब्लेसिंग्स माझ्यासोबत आहे हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आई पप्पांच्या, मम्मीच्या, बाकी सगळ्यांच्या ब्लेसिंग्स तर माझ्यासोबत आहेत आणि सूरजचं एवढं प्रेम आहे माझ्यासोबत, सो <laughs> मी तर खूप हॅपी आहे. आणि मेन म्हणजे मला आज माझं डायसन सुद्धा मिळालंय.
किती वेळ किती वेळ
पण ते डायसनचे केस गेले, म्हणजे थोडंसं मला शिकावं लागेल. I don't know, मी ते स्प्रे वगैरे पण नाही मारलं, माझ्याकडे आहे पण नाही, मला ऑर्डर पण करावं लागेल आणि मला थोडंफार शिकावं पण लागेल. पण जर तुम्हाला जर ह्याचं ट्युटोरियल पाहिजे नसेल ना कसं करायचं बिगिनरसाठी तरी चालेल, म्हणजे मी ॲक्च्युअली वापरायचं कसं आहे तर मी तुम्हाला रिव्ह्यू आणि ते नक्की देईल, मला कमेंटमध्ये सांगा ते सुद्धा जर तुम्हाला पाहिजे नसेल तर. पण मी जेव्हा कॉल्स केलेला तेव्हा खूप सुंदर दिसत होते.
खूप छान दिसत आहे ॲक्च्युली
आणि पण इकडचा जो व्हॉल्यूमवाला पार्ट आहे ना तो आहे अजून पण.
तो आहे. येस, त्या प्रकारे आजचा दिवस खूप छान गेला आहे. प्राचीचा बर्थडे खूप छान प्रकारे सेलिब्रेट झाला आहे
आणि मी कशी दिसत होती?
आणि प्राची खूप छान दिसत होती. तुम्हाला प्राची चं गिफ्ट कसं वाटलं, प्राची कशी दिसत होती आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये भरभरून सांगा. आणि प्राची, अशा प्रकारे आजचा व्लॉग आम्ही इथे संपवतो.
भेटूयात नेक्स्ट व्लॉग मध्ये.
Till then, bye, good night and keep smiling.
Bye, good night and keep smiling.